गावठी कट्टा स्वतःजवळ बाळगून एका कारला कट मारून हवा करणाऱ्याला कोपरगाव शहर पोलिसांनी कट्ट्यासह ताब्यात घेतले असून त्याच्यावर शहर पोलीस ठाण्यामध्ये आर्म ऍक्ट नुसार गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना रविवार दिनांक सोळा जून रोजी संध्याकाळी सव्वा सात वाजता नगर मनमाड रोड लगत संत जनार्दन स्वामी आश्रमाजवळ घडली होती. सदर आरोपीने कारला कट मारून चालकाशी हुज्जत घालत असतानाच शहर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचा कट्टा मिळून आला आहे. त्यात आरोपी मयूर नवनाथ अवताडे वय तेवीस वर्ष राहणार पोहेगाव याला पोलिसांनी ताब्यात घेतले, परंतु त्याच्याबरोबर सोबतचा साथीदार शुभम सोनवणे राहणार कवठे तालुका सिन्नर हा पसार झाला होता. तर सदरच्या आरोपीला कोपरगाव शहर पोलिसांनी सिन्नर येथून गाव सिन्नरच्या गावातून आरोपीचे आरोपीला त्याच्या घरातून मोठ्या शिताफीने जेरबंद केले आहे.
सोळा जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी आपले अ, पोलीस स्टेशनचे अ, अंमलदार अ, पोलीस स्टेशनच्या हद्दीत गस्तीला असताना एका ठिकाणी आपल्याला थोडी किरकोळ वादावादी झाल्याची माहिती भेटली. तर तेथील लोकांनी त्या माणसांना पकडून ठेवले होते. त्याच्यातील एक जण पळून गेला. तर आपण जेव्हा घटनास्थळी पोहोचलो तेव्हा ज्या व्यक्तीला पकडून ठेवले होते त्याच्याकडून आपल्याला एक गावठी कट्टा अ, सापडून आलेला आहे. हा गावठी कट्टा आपण जप्त करून त्याच्यासोबत त्या व्यक्तीला अटक केली होती. या व्यक्तीचं नाव आपल्याला तपासात मयूर नवनाथ आवताडे म्हणून कळालं. तसंच जो दुसरा पळून गेलेला साथीदार होता हा पण आज आजच आपण त्याला अटक केलेला आहे. तो दुसरा साथीदार त्याचा शुभम सोनवणे हा सिन्नर तालुक्यातला राहणार आहे. ह्या दोघांना अटक करून आपण त्यांनी तो गावठी कट्टा कुठून घेऊन आलेले आहेत आणि त्याचा उद्देश काय होता त्यांचा, त्या गावठी कट्ट्याचा वापर करून त्यांनी आधी कोणाला काही अ, धमकावले आहे का किंवा काही गैर गैरकृत्य केलेलं आहे का, याचा आपण अजून पुढील तपास करत आहोत.
सर, दुसऱ्या आरोपीला कुठून अटक केलेली आहे ना आणखी देखील आरोपी आरोपी त्याच्यामध्ये आहेत का?
किती होते टोटल?
दोन दोन आरोपी कवठे.
हां, दोघंच होते ना, का ते दोन मोटरसायकल होत्या का नाही?
आणखी गुन्हे आहे का त्याच्यावर?
अजून कोणी साथीदार आहे का त्यावर तपास?
गुन्हे गावातून.
हा, त्या आजच आपण दुसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे. त्याचा आरोपीचं नाव शुभम सोनवणे असून याला आपण अ, मुक्काम पोस्ट कवठे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथून आपल्या पथकाने जाऊन त्याला राहत्या घरातून अटक केलेली आहे. तसेच यांच्यासोबत अजून कोणी होते का किंवा हे टोळीने मिळून काही यांनी गुन्हेगारी कृत्य केलेले आहे का याची आपण माहिती घेत आहोत. जो पहिला आरोपी अटक आहे मयूर नवनाथ आवताडे, याच्यावर पोलीस स्टेशनला एक ॲट्रॉसिटीचा आधीचा गुन्हा दाखल असल्याची माहिती आहे. तसेच जो दुसरा आरोपी त्याचा आपण रेकॉर्ड चेक करत आहोत.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.